स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब अचूक निर्णय क्षमता व मुत्सद्देगिरीमुळेच जुन्नर तालुक्याचे 4 वेळा आमदार झाले. वल्लभशेठ बेनके हे एक आगळं वेगळं रसायन. सतत हसतमुख चेहरा, बोलता बोलता कोटी करण्याची कला, समोरच्याच मन जिंकून कसं घेता येईल. त्याचबरोबर वल्लभशेठ बेनके साहेबांचा पहाडासारखे उत्तुंग असे व्यक्तिमत्व, जुन्नर तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेतलेले तसेच किल्ले शिवनेरीच्या विकासाचे शिल्पकारच म्हणावं लागेल. त्यांची राजकीय आक्रमकता, निडर निर्भय वृत्ती आणि विकास कामाबाबतची सजगता व कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची, आव्हान पेलण्याची बेडर धाडसी वृत्तीच त्यांचे राजकीय व्यक्तिमत्व घडवत गेली. जनमनाचा ठाव घेणारी वक्तृत्व शैली, योग्य वेळी योग्य निर्णय अचूक घेण्याचे कसब व अफाट संघटन कौशल्य व लोकसंग्रह यामुळे कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब जुन्नर तालुक्यातील घराघरामध्ये पोहोचले होते. जुन्नर तालुकाच नव्हे तर राज्यभरातही त्यांचं नाव आदरानं घेतलं जाईल इतकी त्यांनी त्यांची स्वतःची क्रेज निर्माण केली होती. मंत्रिपदाने जरी हुलकावणी दिली तरीही पक्षाशी एकनिष्ठ राहून आपलं कार्य करतच राहिले. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष असताना त्यांनी धाडसाने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर ते आमदार असा त्यांचा जीवन प्रवास खरोखर अलौकिक व वाखाणण्यासारखा आहे. त्यांची व्यक्तिमत्व, त्यांचे अष्टपैलुत्व, हजरजबाबीपणा, चौफेर चौकस वृत्ती, लोकांची मन जिंकण्याची हातोटी यामुळे बेनके साहेबांनी अनेक जिव्हाळ्याची माणसं राजकारणामध्ये जवळ केली होती. राजकारणातील धुरंधर व्यक्ती तसेच सर्व क्षेत्रातील मित्र जोडले होते. शत्रूला मित्रासमान वागवणारेही ते होते. सर्व क्षेत्रात त्यांची भरीव कामगिरी होती. जीवाभावाचे मित्र जोडले. हे करत असताना कुटुंबाकडे त्यांनी बारीक लक्ष ठेवले. सर्व मुलांना उच्च शिक्षण दिले. आजचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके हे वल्लभशेठ बेनके यांची डुप्लिकेटच म्हणावी लागेल. हुबेहूब वडिलांचे सद्गुण घेऊन आपल्या पित्याप्रमाणे जुन्नरच्या विकासाचा ध्यास मंत्र घेऊन आज लोकसेवा करत आहे. दुसरे पुत्र डॉक्टर अमोल बेनके रुग्णांची अहोरात्र सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. चाकण येथे अद्ययावत असे हॉस्पिटल उभारून रुग्णसेवा करत आहे. तर तिसरे पुत्र अमित बेनके त्यांच्यामध्ये व्यावसायिक गुण आहे, त्यामुळे 14 नंबर येथील औद्योगिक वसाहतीचे यशस्वी व्यवस्थापन करत असताना समाजामध्ये सहभागी राहून आमदार अतुल शेठ बेनके यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहायला मिळतात.
सामाजिक कुठलेही उपक्रम असू द्यात, बेनके परिवार आज त्यामध्ये हिरिरीने आपल्याला पाहायला मिळतो. शेवटपर्यंत पत्नी राजश्रीताई बेनके आणि तीनही पुत्रांनी कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेबांची अहोरात्र सेवा केली. परंतु दैवी शक्तीपुढे मानवाला हार पत्करावीच लागते. त्याचप्रमाणे वल्लभ शेठचं आपल्यातून जाणं झालं. चार वेळा आपल्या हिमतीवर जुन्नर तालुक्याचे आमदार पद भूषवणारा तेजस्वी तारा निखळला आहे. पण व्यक्ती कधी जात नसतात, तर त्यांच्या महान कर्तृत्व वटवृक्षाची सावली ते सर्वांना कायम देत राहतात. आपल्या उत्तुंग कार्याने अशा व्यक्ती अमर होत असतात. म्हणून कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेबांसारखे उत्तुंग व्यक्तिमत्व जुन्नर तालुक्यात पुन्हा होणे नाही. त्यांच्या स्मृतींना शिवनेरी संवादच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. दशक्रिया विधी बुधवार दिनांक 21/2/2024 रोजी, सहकार नगर, हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.